मित्रांनो, माझ्या ऑफिसमध्ये सगळी तरुण मुलं काम करत असतात, म्हणजे अगदी 25च्या आतमधली मुलं तर अर्ध्याहून जास्त आहेत. या सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असतो की येत्या काळात भारत तर विकसित राष्ट्र होईल, पण आमचं काय, आम्ही या सगळ्या गोष्टींना कसं सामोरं जायचं? याबद्दल अगदी माझा मित्र प्रितेश, जो माझ्यासोबत अगदी सावलीसारखा काम करत असतो, त्यांनी मला एक प्रश्न विचारला.
सर, भारताचा विकास होतोय आणि मार्केट पण त्या दिशेने वाढते, परंतु या सगळ्याचा फायदा घेण्यासाठी मला काय करायला लागेल?
आणि त्याला जे मी उत्तर दिलं ते म्हटलं आपण रेकॉर्डच करूया. सो हे उत्तर नक्की ऐका. सो ह्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची भावना आहे म्हणजे आपल्या इमोशन्सना आपण ट्रेन करायला शिकलो पाहिजे आणि आपल्या इमोशन्सना ओळखता आलं पाहिजे. आपण ना फक्त इंटेलिजन्स शिकलोय, म्हणजे गणित सोडवायला, लॉजिक सॉल्व करायला हे आपल्याला शिक्षण दिलंय, पण इमोशनल इंटेलिजन्स आपल्याला शिक्षणच दिलेलं नाही आहे. सो त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो निर्णय घेतोय तर तो मोहानी घेतोय, भीतीने घेतोय, या उपजत भावना आहेत, ह्यांना आपण कशा प्रकारे कल्चर्ड करतोय. ज्ञानानी आणि ट्रेनिंगनी या भावनेंना जर आपण बदलू शकत असू आणि जर आकांक्षा किंवा सावधगिरी ह्याची ट्रेंड भावना जर देऊ शकत असू तर इमोशनल इंटेलिजन्स हा सगळ्यात महत्त्वाचा सक्सेसचा मुद्दा आहे. प्रत्येक गोष्टीमधला मी तज्ज्ञ होऊ शकतो ही जी भावना सोशल मीडिया म्हणा किंवा मार्केट जे तुम्हाला दाखवतंय, ॲडव्हर्टाईज जे दाखवतायत, त्यामुळे जी do it your सेल्फची ही जी भावना आहे त्याच्याने आपल्याच गुंतवणुका आपण करायला जाणं, लक्षात घ्या तुम्ही याच्यातले तज्ज्ञ नाही आहात. तुम्हाला तुमचं जे शिक्षण जे झालेलं आहे ते वेगळ्या विषयात झालेलं आहे आणि गुंतवणुका, शेअर बाजार या सगळ्या गोष्टींना हलक्यात घेऊ नका. इथे जर पैसे वाढत असतील तर जाण्याची शक्यता देखील खूप मोठी असते आणि हे खूप खोलवर ज्ञान आणि अभ्यास करण्याचं माध्यम आहे. सो तिकडे फक्त आपल्या भावनिक गोष्टी माहीत नसून आपण जर लॉजिक आणि इंटेलिजन्सनी गेलात तर लक्षात घ्या इथे बुद्धिमंतांचे पैसे बुडतात. आयझॅक न्यूटन सारख्या माणसाला देखील शेअर बाजारामध्ये इतका नुकसान झालं. म्हणजे इतकं तुम्ही जितका बुद्धी आणि लॉजिकला ऐकून पुढे जाल, निर्णय घ्यायला बघाल तर तुमच्या संध्या आयुष्यातनं हुकणार आहेत. सो त्यामुळे DIY टाळत तज्ज्ञ जो त्या क्षेत्रातला आहे त्याचा सल्ल्याने गुंतवणुका करायला जाणं हे अतिशय महत्त्वाचं. आपले खर्च किती हे आटोक्यात ठेवता जर येत असतील आपल्याला आणि त्यावरती आपण माइंडफुल असू, म्हणजे मला ना कळलंच नाही की माझे महिन्याच्या शेवटी पैसे कुठे खर्च झाले.
So then you are not mindful about it. Just येत आहेत पैसे, जात आहेत, कुठे जात आहेत तुम्हाला कळतच नाही. सो तुमचे खर्च नक्की काय आहेत याच्याबाबत कॉन्शियसली माइंडफुल होणं that is very very important. अन्यथा खर्च काय किती करायला काय सीमा नसते आणि वाटत असतं मी ना माझं उत्पन्न वाढवीन, उत्पन्न वाढलं की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. नाही, तुम्ही जर खर्च आटोक्यात नाही आणलेत तर तुम्ही कितीही उत्पन्न वाढवा, तुम्ही तेवढे मोठाले खर्च करून ठेवणार आहात आणि तुमचं आर्थिक आयुष्य कधीही नीट स्थिरस्थावर झालेलं नसेल. त्यामुळे पहिला आपल्या खर्चाबाबत कॉन्शियस होणं. मी असं म्हणत नाहीये तुम्ही काटकसरी व्हा, कंजूस व्हा, अजिबात नाही, पण तुमच्या खर्चाबाबत किमान माइंडफुल व्हा. कुठे खर्च करतोय मी ह्याबद्दल विचार करा. पैसे साठवणं आणि सेव्हिंग अकाउंटचा बॅलन्स बघत राहणं ह्याच्यानी महागाईचा जो वाढता दर आहे तो 7-8% आहे आणि सेव्हिंग बँकेवरती 3% आहे. त्यात तुम्ही जर 30%च्या टॅक्स स्लॅबमध्ये येत असाल तर त्या तीनातला पण 1% गेला. सो या गोष्टीमुळे तुम्ही सेव्हिंग अकाउंटवरती पैसे फक्त साठवताय. मी नाही खर्च करत सगळे पैसे, मी पैसे फक्त साठवतो. तर पैसे साठवून तुम्ही ज्या प्रकारे अर्थव्यवस्था पुढच्या लेवलवर जातीये, तुमच्या पैशाची पर्चेसिंग पॉवर कमी होतीये, विकत घेण्याची क्षमताच कमी होते. म्हणजे जसं तुम्ही एखादं कोल्ड्रिंक ग्लासमध्ये ओतून ठेवलं आणि प्यायलं नाहीत तर त्याच्यातला जो फिझीनेस आहे, जो कार्बन डायऑक्साईड आहे, तो काही तासांमध्ये उडून जातो आणि नंतर ते साधं मुळमुळीत सरबत लागेल, ते कोल्ड्रिंक लागणार नाही. तसं फसफसीत चुरचुरीतपणा आहे तो निघून जातो. तसंच सेव्हिंग अकाउंटमध्ये भराभर मोठा मोठा बॅलन्स ठेवणं आणि पैसे साठवणं, सेव्हिंग करणं आणि पैसे इन्व्हेस्ट करणं ह्यातला फरक समजून घेणं. इन्व्हेस्ट करताना देखील एक गोष्ट समजून घ्यायला हवी की आपल्याला कधी लागतील पैसे, असे पैसे कुठले आहेत जे मला इमर्जन्सी म्हणून वापरायचे आहेत किंवा माझे काही खर्च ठरलेत, 1-2 वर्षात मोठे खर्च होणार आहेत बाबा, ते पैसे कशात गुंतवणूक करायचे ह्याचं ठिकाण, ह्याचं बास्केट वेगळं आणि जे पैसे मला किमान 4-5 वर्ष लागणार नाही आहेत, अशा प्रकारे दोन बास्केट्समध्ये आपल्या इन्व्हेस्टमेंट्सना डिवाइड करता येणं हा पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेकांची फसगत तिथेच होते, ते फक्त मला आत्ता लागणार नाही आहेत म्हणून पैसे गुंतवणूक करतात आणि लागले की कुठेही काढतात. सो हे सिव्हिलाइज्ड वागणं नाही झालं, हे आपल्याकडे बॅकयार्डमध्ये पैसे नुसते ठेवलेत. So it is like जंगली ॲटिट्यूड झाला की माझ्याकडे आहेत, मी लागले की मी कुठूनही काढून घेईन.
पण जर आपल्याकडच्याच गुंतवणुकांना आपण जर नाव दिलं असेल की हे ना माझे रिटायरमेंटचे पैसे आहेत, हे माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी आहेत, हे माझ्या मुलीच्या लग्नासाठी आहेत, हे माझ्या मुलाची मुंज करायची आहे ना त्याच्यासाठी ठेवायचे पैसे आहेत, किंवा हे पैसे मस्त फिरायला जायचंय त्याचं हे बजेट आहे. अशा प्रकारे आपल्याकडच्याच गुंतवणुकांना जर आपण नावं दिली तर आपल्याला लक्षात येईल की माझे इमर्जन्सी मनी कुठली, कधी लागतील ते पैसे कुठले, मला 2 ते 3 वर्षात लागतील ते पैसे कुठले, 5 ते 7 वर्षात लागतील ते पैसे कुठले, आणि अगदी मला रिटायरमेंट नंतर लागणार आहेत हे पैसे कुठले. हे जर आपण नीट नाही ठरवलं तर आपल्याला कधीच गुंतवणुकांचं गणित सुटणार नाही. आणि मित्रांनो, हा जो काळ आहे ना आत्ताचा, हा इतका काय म्हणता येईल पेचीदा, पिक्युलियर काळ आहे की इकडे तुम्हाला रिटायरमेंट फंड कोणीही मिळवून देणार नाही आहे. जर तुम्ही तुमच्या रिटायरमेंटसाठी जर सोय वेगळी केली नाही तर जे आलं अंगावर घेतलं शिंगावर, असं आपल्या आहेत माझ्याकडे गुंतवणुका केलेले पैसे, जे समोर येईल खर्च ते त्याच्यातनं काढून टाकले. यात होतं काय तर तुमच्या रिटायरमेंटचे पैसे सफर होतात, तुमच्याकडे रिटायरमेंटला पैसे राहत नाहीत. तुम्ही वयाच्या 50-60 पर्यंत पण सुंदर आयुष्य जगता, सगळे खर्च तुम्ही केलेले असतात, पण ज्याला तुम्ही थकायला लागता त्यावेळेला आता मात्र माझ्या या कमवलेल्या पैशावरती मी जगणार आहे हे अनेकांना शक्य होणार नाही आणि एक अतिशय दुर्दैवी परिस्थिती भारतात येऊ शकते. आजचा तरुणांचा भारत हा उद्याचा गरीब म्हाताऱ्यांचा भारत होऊ शकतो. आणि ह्यापासून जर आपल्याला दूर जायचं असेल तर आपलं आर्थिक नियोजन अतिशय व्यवस्थित असणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी आपण आपल्या आर्थिक समजांबद्दल माइंडफुल होणं, कॉन्शियस होणं, ज्या बाबतीत मला नाही कळत त्या बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे महत्त्वाचं. सो अशा प्रकारे या 5 मुद्द्यांचा जर आपण नीट अभ्यास केला, नीट या 5 मुद्द्यांना लक्ष दिलं तर विकसित भारताचे विकसित नागरिक आपण ठरू शकू. अन्यथा विकास होईल, इन्फ्रास्ट्रक्चरनी डेव्हलप झालेलं राष्ट्र ठरेल, पण ह्या राष्ट्रात राहणारे नागरिक जर अविकसित असतील तर कधी आपल्याला मोगलांनी राज्य केलं, कधी ब्रिटिशांनी आपल्यावरती राज्य केलं, पुढे जाऊन आणखीन गुगल, फेसबुक सारख्या मोठ्या जायंट कंपन्यांचे आपण गुलाम होऊन पुढचं आयुष्य जगू. जर गुलाम न होता स्वतंत्र राहायचं असेल, कोणाचंही स्लेव व्हायचं नसेल, मरेपर्यंत काम करतोय बाबा आपण असं जगायचं नसेल तर ह्या 5 गोष्टींवरती लक्ष देणं ही काळाची गरज आहे.